अखेर पावसाळ्यात मांजरपाडा पूर पाण्याने पुणेगाव धरणातून कालव्याद्वारे 0 ते 63 किमी पूर पाणी संपूर्ण कालव्याचे अस्थिरीकरण केल्याने 2 दिवसातच परसूलपर्यंत पोहोचले. त्यानंतर 18 ते 19 दिवसात दरसवाडी धरण 100% भरले व तेच पाणी पुढे काजी सांगवी तळेगावपर्यंत चांदवड तालुक्याच्या शेवटच्या भागापर्यंत पुढील 8 तासाच्या आत पोहोचल्याने काजी सांगवी तळेगाव व परिसरातील नागरिकांनी आमदार डॉक्टर राहुलदादा आहेर यांच्या हस्ते जलपूजन केले. ठिकठिकाणी पाणीदार आमदार म्हणून आमदार राहुल आहेर यांचे बॅनर गावकऱ्यांनी स्वयंस्फूर्तीने लावले. साधारणतः 42 वर्षांपासून पाण्याची वाट शेतकरी वर्ग आस लावून बघत होता. आमदार राहुल आहेरांच्या अथक प्रयत्नातूनच सदर पाणी तलावाला पोहोचल्याचे येथील नागरिकांनी आवर्जून सांगितले.
शेतकरी म्हणून 40 वर्ष म्हणजे आम्ही पाहतोय, कधीच नाही, फक्त खेळ चालू होता. पण राहुल दादांच्या कार्याच्या म्हणजे आज आम्ही ते समाधानी झालोय. ते पाणी पाहून एकदम भविष्यात पुढची पिढी समाधान होईल बुवा असं.
आज म्हणजे आता इतक्यातच या पाटाचे अधिकारी आलेले होते. त्यांनी आमच्या शेवटच्या गावामध्ये म्हणजे तळेगाव रुईमध्ये पूर्ण जे बंधारे आहे ते भरण्याचं आश्वासन दिलं आणि आताच एक बंधाऱ्यात पाणी बी थोडं सोडलंय. आणि त्या निमित्ताने एकच सांगायचंय, तालुक्यात इथून मागं जे कोणी लोक म्हणायचे की ह्या पाटाला गढूळ पाणी येणार नाही, त्यांना ही मोठी चपराक आहे, गढूळ नाही. आज रोजी आम्ही शेतकरी नितळ पाणी बघतोय आणि हे नितळ पाण्याचं श्रेय फक्त आमदार राहुल दादांनाच जातं. आज रोजी जे गिरणा धरणाला, गिरणा खोऱ्याला जे पाणी मिळालं आहे तोच प्रस्ताव आपल्या म्हणजे माहितीनुसार मंत्रिमंडळाने मागितलेला आहे. त्यानुसार एकच म्हणतो की आज आम्हाला मांजरपाड्याचं पाणी आलंय, उद्या आम्ही खात्री देतो की आमदार राहुल दादांच्या माध्यमातून आम्हाला 100% मांजरपाड्या 2चं पाणी 100% येईल.
आम्हाला कळतं तेव्हापासून तर काही विषयच नव्हता, काम खोदून ठेवला होता, पाणीच नव्हतं. आता पाणी आलं, पण आता आम्हाला आठवलं 25-30 वर्षापासून.
40 वर्ष.
पण आता आपल्याला आठवतं हा.
पाचवी सहावीला होतो मी, पाचवी सहावीला होतो. त्यावेळेला काम चालू होतं, खोदकाम.
हो, 100% फायदा होईल.
हा, मग नक्कीच फायदा होईल. आजही पाऊस नाही म्हणजे आता पाणी गेलं तर फायदा निश्चितच होईल ना.
पण.
पाटाचे पाणी आल्याने आबालवृद्ध व तरुण शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावरील आनंद स्पष्ट दिसत होता. गावापर्यंत पाटाला पाणी आले व त्याचे जलपूजन कोणताही वाजत गाजत न करता सामान्य शेतकऱ्यांच्या समवेत मोठ्या उत्साहात करण्यात आले.
काल दरसवाडीच्या धरणामधनं दुपारी आपल्या ह्या कालव्याला पाणी सोडल्यानंतर अवघ्या 24 तासाच्या आत तालुक्याच्या शेवटच्या टोकापासून पुढे पाणी गेलेलं आहे. आज इथे तळेगावला ह्या कालव्याची पाण्याची पाहणी करत असताना स्थानिकांमध्ये एक समाधान आहे की कालव्याचं जवळजवळ आत्ता अस्तरीकरणाचं मला वाटतं 70-80% काम झालेलं आहे. तरी एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आणि एवढ्या लवकर, म्हणजे ज्या पाण्याला कधी शाश्वत पाणी येत नव्हतं, कधी 8-8 दिवस, कधी 15-15 दिवस तिथं लागायचे आणि तरी पाणी तळेगावच्या पुढे कधी निघायचं नाही, ते आज आपल्या अवघ्या 24 तासाच्या आत तळेगावच्या पुढे गेलेलं आहे. तालुक्यातल्या प्रत्येक भागामध्ये आज पाणी खेळतंय. खऱ्या अर्थाने महायुतीच्या शासनामध्ये काम करत असताना जेव्हा नवीन सरकार आलं तेव्हा तात्काळ पुणेगावपासून दरसवाडीपर्यंत आणि दरसवाडी कालव्यापासून दरसवाडी धरणापासून दरसवाडी कालव्याला पूर्ण अस्तरीकरणाचं जवळजवळ 250 कोटी रुपयाचं काम हे UGPDच्या म्हणजे ऊर्ध्व गोदावरीच्या नवीन सुप्रमामध्ये मंजूर झालं. या महायुतीच्या सरकारने नवीन सरकार आल्या आल्या तात्काळ याला मंजुरी देऊन या 250 कोटीचं काम आज आपल्या कॅनलच्या अस्तरीकरणाचं जे चालू आहे त्याच्यामुळे खऱ्या अर्थाने पुणेगावचं पाणी अवघ्या 2 ते 3 दिवसामध्ये परसूल धरणामध्ये आलं आणि दरसवाडीचं पाणी अवघ्या 1 दिवसामध्ये आज आपल्या तालुक्याच्या हद्दीच्या पुढे गेलंय. आज मोठ्या प्रमाणामध्ये याच्यामुळे शेतकऱ्यांमध्ये आनंद आहे आणि खऱ्या अर्थाने भविष्य काळामध्येही आता आपल्याला दरवर्षी शाश्वत पाणी हे मिळणार आहे, याचा खऱ्या अर्थाने आपल्या शेतकऱ्यांना आनंद आहे. इतक्या दिवस आपल्याला निसर्गाच्या लहरीपणावर जे निर्भर राहावं लागायचं आणि पाऊस कमी झाला तर मोठ्या प्रमाणावर अडचणीला आपल्याला सामोरं जावं लागायचं, तर आता हे शाश्वत पाण्याने आपल्या शेतकऱ्याला भविष्य काळामध्ये त्याच्या शेतीला नक्कीच याचा फायदा होईल.
यावेळी परिसरातील ज्येष्ठ शेतकरी वर्ग, नागरिक तसेच युवा शेतकरी वर्ग उपस्थित होते. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील अण्णा सोनवणे, चांदवड.